सिंधुदुर्ग जिल्ह्यात लवकरच एसटी महामंडळाच्या मिनी बसेस दाखल होणार असून काही बसस्थानकांचे डागडुजी व सुशोभीकरण करण्यात येणार आहे. या संदर्भात पालकमंत्री नितेश राणे यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक विवेक भीमनवार यांच्यासोबत विधानभवनातील आपल्या दालनात बैठक घेऊन सविस्तर चर्चा केली.
पालकमंत्री नितेश राणे यांनी आज एसटी महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक विवेक भीमनवार यांच्याशी आपल्या दालनात घेतलेल्या बैठकीत जिल्ह्यातील एसटी सेवांबाबत आणि कारभाराबाबत प्रदीर्घ चर्चा केली. पर्यटन जिल्हा असलेल्या सिंधुदुर्गात मिनी बस सेवा सुरू करणं तातडीचं गरज असल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलं. या मागणीला एसटी महामंडळाच्या संचालकांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच मिनी बस सेवा सुरू करण्याचं सांगितलं. पालकमंत्री नितेश राणे यांनी यावेळी जिल्ह्यातील काही बस स्थानकं दुरावस्थेत असल्याचंही अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिलं. त्या बस स्थानकांची तात्काळ डागडुजी करून सुशोभीकरण करण्याच्या सूचनाही पालकमंत्री यांनी दिल्या. गावागावांचा संपर्क वाढवण्यासाठी बसेसच्या फेऱ्यात वाढ करण्याच्या सूचनाही पालकमंत्री नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. तसंच रिक्त असलेले विभाग नियंत्रक पद तात्काळ भरण्याच्या सूचनाही अधिकाऱ्यांना दिल्या.